माझं लग्न जमून आता महिना झालं होतं. आजकाल लग्नाच्या आधी फोनवर बोलण्याची पद्धत आहे. तसा माझा होणाऱ्या नवऱ्याने मला मोबाईल पण घेऊन दिला होता. त्याच्यासोबत बोललं की खूपच बरं वाटायचं. आम्ही नवीन होतो. आमचं अरेंज मॅरेज आणि एका नातेवाईकाच्या कडूनच आमचं लग्न जमलं होतं. तशी मी पण गावाची आणि तो पण गावाकडचाच होता. माझा होणारा नवरा दिसायला खूप देखणा, अगदीच रुबाबदार होता. मी पण तशी काही कमी नव्हते. दिसायला गोरीपान, बोलके डोळे आणि सुंदर देह ह्याच्यामधून मी अगदीच उठून दिसायचे. गावामधले आणि शेजापाजारचे तरुण पण मला पाहून अगदीच वेडेपिसे होत असायचे. मात्र मी कधी कोणाबद्दल असा वेगळा विचार केला नव्हता. लग्न झाल्यावर आपलं जे काही आहे ते आपण नवऱ्यालाच द्यायचं असं माझं ठरलं होतं. रोज मी त्याच्याशी फोनवर बोलत असायचे. पण लग्न झालं. लग्न झाल्यानंतर जे व्हायचं आहे ते मात्र झालंच नाही. लग्न होऊन एक महिनासुद्धा माझ्या सासूबाई माझ्या नवऱ्याला जवळ येऊन देत नसायच्या. आम्ही वेगवेगळ्या खोलीमध्ये झोपत असायचो. मात्र त्यांचं पण राहत नव्हतं आणि मी पण त्यांच्याशिवाय राहणं कठीण झालं होतं. पण त्या दिवशी मी शेताकडे गेले होते. माझ्या सासूबाईंना काम निघालं आणि त्या दुपारीच घरी आल्या. मी शेतामध्ये असताना माझा नवरा मला भेटायला शेतामध्ये आला. महिनाभर आम्ही खूपच तरसलो होतो. पण सासूबाईंना काय झालं होतं माहीत नाही. पण त्या दिवशी माझा नवरा शेतामध्ये आला. मला एकटीला पाहून त्याने तिथे माझ्यासोबत नक्की काय काय केलं आणि आमच्यामध्ये काय झालं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋतुजा आहे. मी तशी दिसायला सुंदर देखणी होते. माझं पहिल्यापासूनच ठरलं होतं की व्यवस्थित राहायचं. मी घरामध्ये तशी व्यवस्थित असायचे. मात्र माझ्या मैत्रिणी अगदीच आता नवीन आणि मॉडर्न होत्या. लग्नाच्या आधी एखाद्या तरी मित्रासोबत आनंद घ्यायचा असंच त्यांची इच्छा. तशी मी अगदी शिक्षणासाठी बाहेर आले होते. कॉलेज वगैरे सगळं झालं होतं आणि माझ्या मैत्रिणी पण माझ्यासारख्याच होत्या. मात्र मी जशी होते तशी मी नव्हते कधी. कारण की माझ्या मैत्रिणी अगदी चांगल्या नवीन विचारांच्या होत्या. दिवसभर सुट्टी असली की बाहेर मित्रांसोबत फिरायला जायचं. प्रत्येकीचा एकतर अगदीच मित्र होता जो सगळी हौसमौज करत असायचा.
आम्ही शहरामध्ये होतो. तिकडे शिक्षण पूर्ण झालं, मात्र मी कधीच रूमच्या बाहेर असा अनोळखी तरुणासोबत गेले नाही. आम्ही चौघीजणी राहायचो, मात्र त्या आपलं आयुष्य मस्तपैकी एन्जॉय करत होते. मी मात्र गावाकडची. त्यांची परिस्थिती खूप चांगली होती. माझं लग्न जमलं हे त्यांना कळालं. त्यावेळेस त्या मला म्हणायला लागल्या की तू किती गं संस्कारी मुलगी, लग्नाच्या आधी कोणी तुझा बॉयफ्रेंड नाही किंवा एखादा कोणीसुद्धा नाही, लग्न झाल्यानंतर एका व्यक्तीसोबत कशी राहणार आहेस? मात्र मी म्हटलं की माझं जे काही असेल ते मी माझ्या सगळं नवऱ्याला सोपवेन. त्यावेळेस त्यांना असले विचार खूपच अगदी अडाणी बाईसारखे वाटायचे आणि खूपच जुन्या परंपरा पाळतेस ग तू, असं ती मला म्हणायची. लग्न झाल्यानंतर तर कसं व्हायचं? मी म्हणले जे काही होईल ते पाहायला येईल. माझं लग्न जमलं होतं आणि होणाऱ्या नवऱ्यासोबत मी बोलू लागले होते. तसं त्याने मला मोबाईल दिला होता. लग्नाच्या आधी आमचं फोनवर थोडंफार बोलणं व्हायचं, मात्र आस मात्र खूप लागली होती. धूमधडाक्यात लग्न वगैरे झालं. मला वाटलं की लग्नाच्या पहिल्या दिवसापासून नवरा माझ्याशी प्रेम करेल आणि मैत्रिणीकडून आजपर्यंत जे काही मी त्यांचे किस्से ऐकले होते ते सगळं माझ्यासोबत होईल. मात्र माझी सासू सासरे थोडेसे जुन्या विचारांचे होते. माझं लग्न झाल्यानंतर मी त्यांच्या गावी आले, म्हणजे माझ्या सासरी आले होते. माझी सासरी पण अगदीच चांगलं घरदार होतं. मुलगा चांगला इथेच गावामध्ये नोकरीला होता आणि त्यांचं स्वतःचं असं किराणा दुकान पण होतं. तशी परिस्थिती खूपच बरी होती म्हणायचं. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. घरातील पाहुणे रावळे ह्याच्यामध्ये अगदी आठवडा गेला. पाहुणे रावळे गेल्यानंतर मी, नवरा, सासू सासरे हेच घरामध्ये. ती मधुचंद्राची पहिली रात्र होती. मात्र माझा नवरा माझ्या रूममध्ये येऊ लागला. त्यावेळेस माझ्या सासूबाईंनी त्याला बोलवून बाहेर घेतलं. सासरे पण होते, त्यांच्याशी काहीतरी बोलत होते. त्यावेळेस मात्र माझा नवरा खाली मान घालून नुसतं त्यांचं बोलणं ऐकत होता. मी त्यांची वाट पाहत होते. मी माझ्या रूममध्ये होते. मला वाटलं की आताच येतील, नंतर येतील, मात्र कशाचं काय. रात्रभर त्यांची वाट पाहून मी अगदी झोपी गेले. सकाळी मात्र मी पाहिलं की ते रात्रभर माझ्या जवळ आले नव्हते. पहिल्या दिवशी तर आमच्यामध्ये असं काही झालंच नव्हतं. मी विचार केला की ते कंटाळून गेले असतील कामातून, कारण की घरात धावपळ काही कमी होती का? मी जास्त विचार त्या दिवशी केला नाही. मात्र दुसऱ्या दिवशी पण तसंच झालं. ते काही ना काही कारण सांगायचे आणि बाहेरच अगदी झोपी जात असायचे. मला ह्यांचं वागणं थोडंसं वेगळं वाटलं. मात्र मी म्हटलं की घरात वगैरे लाजत असतील. माझ्या सासूबाई जास्त मला आणि त्यांना बोलूनसुद्धा देतच नसायच्या.
आमचं घरामध्ये अगदी बोलणं कमीच होत असायचं. सासूबाई तर घरातून कधी बाहेरच जायची नाही. आमचे हे कामानिमित्त दिवसभर बाहेर असायचे आणि संध्याकाळ आलं की मला थोडंसं बरं वाटायचं. आधीसारखं आता फोनवर पण बोलत नसायचो आम्ही. मात्र ह्या घरचं वागणं मला वेगळंच वाटायचं. लग्नाला जवळजवळ पंधरा दिवस झालं होतं. त्या दिवशी माझ्या सासूबाई आठवड्या बाजार आणण्यासाठी बाहेर गेल्या होत्या. मी आणि माझा नवराच घरी होतो. रविवारचा दिवस असल्यामुळे त्यांना पण सुट्टी होती. आज मात्र नेहमीपेक्षा मी जास्तच देखणी दिसत होते. चांगली साडी वगैरे घातली होती. मी मात्र घरात अगदी एकटी बसले होते. मला पण आता त्यांच्याशी बोलायला थोडंसं अडकळतच आणि वेगळंच माझं मन धस्सच व्हायचं. काय माहीत दोघांमध्ये जे बंधन व्हायला पाहिजे होतं ते मात्र आता आधीपेक्षा कमी कमी होऊ लागलं होतं. माझी काय अवस्था होत होती आम्ही वेगळं असल्यामुळे ते माझी मलाच माहिती. मात्र माझ्या नवऱ्याची पण अवस्था तशीच होत होती. त्यांचं पण इच्छा असून पण कदाचित ते काही करू शकत नव्हते. माझ्या मनात मात्र प्रश्नाची अगदी लाटच उसळली होती की नक्की ह्यांना काय झालं आहे ते, हे माझ्या जवळ का येत नाहीत आणि मला बोलत का नाहीत. त्या दिवशी ते बसले असताना मी जाऊन मुद्दाम त्यांच्या शेजारीच बसले. ते हातामध्ये मोबाईल पाहत होते. मात्र मी त्यांच्या शेजारी गेलेच की ते थोडेसे सावरले आणि हळूच मी त्यांच्या अगदी डोक्यावर माझं डोकं टेकवलं आणि त्यांच्या शेजारीच जाऊन बसले. त्यांच्या हातावर हात ठेवत मी म्हटलं, काय हो, नक्की काय झाले? माझ्यामध्ये काही कमतरता आहे का? तुम्हाला मी आवडते तर ना खरं? नसेल तर तसं सांगा. मग माझ्याशी लग्नच कसं करायचं? लग्नाच्या आधी तर तुम्ही खूप सगळं बोलत होता. मी त्यांना बोलत असताना ते म्हटले, अगं नाही, तसं काही नाही. तू माझ्याबद्दल तसा काही वेगळा विचार करू नको. मी म्हटलं की नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? त्यावेळेस ते म्हटले, अगं कसं सांगू, आईला वडिलांना नाही आवडत, कारण की त्यांनी माझं लग्न जमवण्यासाठी खूप काही केलं आहे. आणि असं ते बोलतच असताना बाहेर सासूबाई आल्याची चाहूल लागली. तसं ते लगेच अगदी उठूनच बाजूला झाले. त्यांचं हे अचानक वागणं मला थोडंसं वेगळंच वाटलं आणि खरं तर खूप वाईट वाटलं मला. मी मात्र काही बोलले नाही. मात्र सासूबाई आल्या. त्यांनी घरामध्ये येताच मला हाक मारली आणि हातातली पिशवी घेण्यासाठी सांगितलं. ते इकडे तिकडे पाहत होत्या. त्यावेळेस मात्र ते बाहेरच उभ्या होत्या. मी त्यांच्याजवळची ती भाजीपाल्यांची पिशवी घेतली आणि किचनमध्ये ठेवू गेले. त्यावेळेस मात्र हे बाहेर गेले आणि सासूबाई त्यांना खूप ओरडू लागले. म्हटल्या, तुला सांगितलं ना घरी थांबू नको म्हणून. हे पाहून मला तर अगदी रडूच कोसळलं होतं. मला असं वाटत होतं की आपण माहेरीच निघून जावं की काय, कारण की आमच्यामध्ये आता काहीच असं होत नव्हतं नवरा बायकोसारखं. त्या दिवशी आता ह्या गोष्टीला मी पण विसरत चालले होते. साधारणतः ह्या गोष्टीला महिना झाला असेल. मी मात्र शेतामध्ये सासूबाईसोबत गेले होते. दुपारची वेळ होती. शेती पण चांगलीच होती, मात्र शेतामध्ये त्या दिवशी मी एकटी होते. अचानक माझ्या सासूबाईंना काहीतरी काम निघालं आणि त्यामुळे माझ्या सासूबाई भर दुपारीच घरी आल्या आणि ह्यांना शेतामध्ये मला घेण्यासाठी पाठवून दिलं. मी म्हटलं की तुम्ही अचानक कसे आलात? त्यावेळेस ते म्हटले की अगं आईनेच पाठवलं मला तुला घेण्यासाठी. होय का? पहिल्यांदाच असा एकांत आम्हाला भेटला होता. मी एकटीच होते. मात्र मी त्यांना जास्त काही बोलले नाही. मी मात्र शेतामध्ये असलेले ती शेंगा तोडत होते. ते लांबूनच मला पाहत होते. मी म्हटलं, असं काय पाहताय तुम्ही? त्यावेळेस ते म्हटले की ये ना अगं, किती काम करतेस, बस थोडंसं. मी नको म्हणत होते, मला काम करू द्या, व्हा तुम्ही बाजूला. त्यांनी मला खाली बसायला सांगितलं. मी त्यांना बोलत नव्हते. हे पाहून ते म्हटले, काय झालं, माझ्यावर रुसलीस का तू? मी म्हटलं, नाही, काय झालं. त्यावेळेस ते मला म्हटले, अगं जाऊ दे. मी म्हटलं, तुम्ही माझे का असं मला का करता? लग्नाला एक महिना होऊन पण आपल्यामध्ये काहीच झालं नाही. त्यावेळेस ते म्हटले, हो अगं तुला त्या दिवशी मी बोलणारच होतो. आई ज्यावेळेस बाजारला गेले होते ते माझं लग्न लवकर जमत नव्हतं आणि त्याच्यात आई म्हणायची की तुमच्या पत्रिकेमध्ये काहीतरी दोष आहे, एक महिना दोघांना जवळ येऊन द्यायचं नाही असं आईचं ठरलं होतं. त्यामुळेच आई उपवास वगैरे करत होती. आज आपल्या लग्नाला वर्ष होऊन गेलं, त्यामुळे आता इथून पुढे आपल्यामध्ये काही जरी झालं तरी काही प्रॉब्लेम नाही. मी म्हटलं, खरंच की उगीच काहीतरी? ते म्हटले, हो. आणि मी पण स्वतःला खूपच अगदी सावरण्याचा प्रयत्न करत होतो. मला मात्र तुझ्यापासून असं वेगळं राहणं अजिबात जमत नव्हतं. कधी एकदा जवळ येतोय आणि तुला प्रेम करतोय असं झालं होतं. मात्र मी पण कोणत्या तरी बंधनात बनलो होतो. हे ऐकून मात्र मी आश्चर्यचकित झाले. मी म्हटलं, खरंच का? ते म्हटले, हो, आम्ही एकमेकांच्या जवळ होतो. त्यांच्या ह्या गोष्टी ऐकून मात्र माझे डोळेच भरून आले. मला वाटलं की आजपर्यंत की तुम्हाला मी आवडले नाही, त्यामुळे माझ्यापासून तुम्ही लांब लांब पळता आणि मला जरासुद्धा प्रेम देत नाही. माझी काय अवस्था होत असेल ते फक्त माझी मलाच माहीत होतं.
मात्र असं वाटत होतं की आपलं स्वतःचंच काही बरं वाईट. त्यावेळेस त्यांनी असं मी म्हणताच माझ्या ओठांवर हात टेकवले आणि म्हटले की असा काही विचारसुद्धा करू नको, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. अगं दिवसभर काय रात्रभर पण मला झोप लागत नाही. कधी एकदा मी तुला प्रेम देतो असंच मला होऊन बसलं होतं. ते असेच मला बोलत होते. मात्र त्यांचे हात माझ्या ओठांवर होते. त्यावेळेस ते वेगळ्याच नजरेने माझ्याकडे पाहू लागले. त्यांचे हाताचे बोटे माझ्या गुलाबी पाकळ्यांवर अगदी फिरू लागले होते. मात्र शेतामध्ये होतो. मी म्हटलं की जावा तिकडे, कोणीतरी बघेल. मात्र आता कुठे आमचं नातं जमू लागलं होतं. आता कुठे आमचं प्रेम बहरू लागलं होतं. मात्र आता त्यांना पण काहीच सुचत नव्हतं आणि मला पण अगदी काही जमत नव्हतं. ते माझ्याजवळ आले आणि अलगद त्यांनी हात हातामध्ये ठेवला. मी त्यांचा हात झटकला आणि म्हटलं की कोणीतरी पाहेल, जावा तिकडे. मी जाऊन शेतातल्या आमच्या त्या असलेल्या जुन्या घराकडे गेले. तिथे शक्यतो कधी कोणी जात नसायचं, पण कधी कधी आम्ही तिथे जेवणासाठी भर उन्हाचं थांबलेलो असायचं. आता वातावरण पण खूपच ढगाळ होतं आणि वेगळंच होतं. मी तिथे गेले तसे ते अलगद माझ्याकडे आले. आता मला समजलं होतं की आमच्या नात्याला आता महिना झाला होतं, त्यामुळे आम्हाला आता कोणीच अडवू शकणार नाही. ते अलगद तिथे जवळ आले. आता दोघांमध्ये असलेले सगळे बंधन कधीच निघून गेले होते. तिथेच ते आले आणि दरवाजा बंद केला. आता कुठे आमचं प्रेम बहरू लागलं होतं. आम्ही दोघे एकरूप झालो आणि त्या दिवशी त्यांनी मला अगदी सुख दिलं. त्यांनी मला प्रेम दिलं आणि आयुष्यात पहिल्यांदा मी असं काहीतरी अनुभवलं होतं. एकमेकांच्या प्रेमामुळे आमचं नातं अजूनच घट्ट झालं. मात्र तिथून पुढे यायला उशीर झाला. संध्याकाळी यायला उशीर झाल्यामुळे कदाचित माझ्या सासूबाईंनी ओळखलं असेल की आमच्यामध्ये नक्की काय झालं आहे ते. पण माझ्या सासूबाईंनी पण तिथून पुढे काही बोलल्या नाहीत. तिथून पुढे रोज रात्री ते आणि मी आम्ही एकाच रूममध्ये असायचो. रात्रभर ते मला प्रेम करायचे आणि खरं सुखाचे क्षण काय असतील ते मला तिथून पुढे कळू लागले. तिथून पुढे आमच्या नात्यांमध्ये कधीच असा दुरावा आला नाही. मात्र घरातले सगळं नियम पाळूनच जे काही व्हायचं ते व्हायचं. आज या गोष्टीला वर्ष झालं. मात्र वर्ष होऊन पण त्यांचं माझ्यासाठी प्रेम जरासुद्धा कमी नाही झालं. रात्रभर एकमेकांच्या अगदी मिठीमध्ये उभारा घेण्यात एक वेगळाच आनंद असतो, हे मात्र आता आम्ही ओळखलं आहे. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.